नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारीबद्दल एक सुंदर व सोपे असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 26 जानेवारी सुंदर व सोपे भाषण. पहिला मुद्दा आहे, 26 जानेवारी हा आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील महत्त्वाचा दिवस आहे. दुसरा मुद्दा आहे की 1950 मध्ये या दिवशी आपले भारतीय संविधान लागू झाले आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. तिसरा मुद्दा आहे की भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्यांनी प्रत्येकाला समान अधिकार मिळवून दिले. चौथा मुद्दा आहे की संविधानामुळे भारतात समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्याचा स्वीकार झाला. पाचवा मुद्दा आहे की 26 जानेवारीला दिल्लीतील राजपथावर भव्य परेड होते, ज्यामध्ये आपली सैन्य शक्ती आणि विविधतेत एकता दाखवली जाते. सहावा मुद्दा आहे की हा दिवस देशभक्ती, एकात्मता आणि राष्ट्रीय अभिमानाचा आहे.
सातवा मुद्दा आहे की शाळा आणि महाविद्यालयांमध्ये तिरंगा ध्वज फडकवतात. देशभक्तीपर गाणी, नृत्य, भाषणे आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आठवा मुद्दा आहे की या दिवशी तिरंगा ध्वज फडकवला जातो आणि राष्ट्रगीत गाऊन देशासाठी अभिमान व्यक्त केला जातो. नववा मुद्दा आहे की आपण नेहमी आपली कर्तव्य जबाबदारीने पार पाडली पाहिजे, कारण हेच खरे देशभक्तीचे लक्षण आहे. दहावा पॉइंट आहे की शेवटी आपण आपल्या भारत देशाला आधुनिक, प्रगतिशील आणि महासत्ता बनविण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.